महाराजा यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब, कार्यक्रमाचे आणि आपल्या होळकर घराण्याचे वंशज आणि कार्यक्रमाचे आयोजक भूषण महाराज, आमचे मार्गदर्शक अण्णा डांगे साहेब, देवधर साहेब, उपस्थित सर्व आदरणीय व्यासपीठ, आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सर्व समाज बांधव, माता भगिनी आणि माझे युवा सहकारी मित्रांनो, प्रथमतः तुम्हा सर्वांना मी या राज्याभिषेक दिन सोहळ्याच्या हार्दिक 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 शुभेच्छा देतो. मित्रांनो, आपण प्रथमतः सर्वांनी मिळून महाराजा भूषण महाराज होळकरांचे मनापासून कौतुक केले पाहिजे, कारण गेल्या अनेक वर्षापासून ही वास्तू आडगळीत पडली होती. ही वास्तूचं जतन झालं ते फक्त एका शाळेमुळं. अण्णांनी मगाशी सांगितलं, आणि खरोखर ही शाळा जर या ठिकाणी नसती तर या वास्तूचं जतन झालंच नसतं. आज आपण सर्वजण या ठिकाणी येतो, प्रत्येकजण आपापलं मत व्यक्त करत असतो. आज राजकारण म्हणून या ठिकाणी कुणी काय बोललं नाही पाहिजे या मताचा मी. या ठिकाणी आपण आल्यानंतर एक ऊर्जा या ठिकाणाहून घेऊन गेली पाहिजे आणि या ऊर्जेच्या माध्यमातून आपल्याला आपल्या समाजाची कशी प्रगती करता येईल याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आपण होळकर घराण्याचा जर इतिहास पाहिला, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना पुण्यश्लोक का म्हणलं जातं, तर त्यांचा पुण्याचा पाढा वाचता वाचता माणसाची दमछाक होईल, तो पुण्याचा पाढा काही पूर्ण होत नाही. किती वाचत गेलं तो पाढा चालूच राहतो, म्हणून त्यांना पुण्यश्लोक ही पदवी दिली गेली. असाच त्यांच्या पुढील पिढीतील महाराजांनी सुद्धा अशा प्रकारचे पुण्य केले. असे जे पुण्य त्यांनी केलं होतं ज्यावेळेस त्यांच्याकडे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील आले होते आणि कर्मवीर भाऊराव पाटलांनी या संस्थेची एक जागा त्यांच्या शाळेसाठी मागितली होती आणि शाळेसाठी मागण्याचं काम, कारण की या ठिकाणी हिंस्त्र श्वापदाचा खूप सुळसुळाट होता आणि बंदिस्त जागा ही त्याच्यासाठी योग्य होती की जिथं मुलांचं शिक्षण होऊ शकते.
त्या काळामध्ये होळकर घराण्याच्या वंशजांनी सुद्धा आपल्या मातेच्या पावलावर पाऊल ठेवत पुण्य अजून एक वाढवलं आणि ही शाळा, ह्या शाळेची जागा दान दिली. आज राजकारणासाठी अण्णा काही लोक या ठिकाणी येऊन ही शाळा मागण्याचा प्रयत्न करतायत. मी म्हणतो हे चुकीचे आहे. जे होळकर घराण्याने केलेलं पुण्य आहे ते पुण्य करणं कमी करण्याचं पाप कुणी करू नका, अशी मी या ठिकाणी या राज्यकर्त्यांना विनंती करतोय. प्रत्येकाच्या भावना वेगळ्या असतात. मी मागच्या वेळेस मला 2 दिवसापूर्वी महाराजांनी फोन केला, मला त्यांचे सारखे मेसेज येत होते, मी पाहत नव्हतो, कारण की या ठिकाणी राजकारण केलं जात होतं. ही राजकारण करण्याची जागा नाहीये. या ठिकाणी या तुम्ही आपल्या चळवळीबद्दल बोला, परंतु अमुक एखाद्या पक्षाच्या सोयीसाठी समाजामध्ये अगर एखाद्या माणसामध्ये भांडणं लावू नका. आज आपला धनगर आरक्षणाचा लढा एवढा मोठा चालू आहे. 70 वर्षाचा असला धनगर आरक्षणाचा लढा आज असं वाटतं की कुठेतरी अडगळीत जाऊन पडलेला आहे, कारण की आपल्याच लोकांनी हा लढा दिशाहीन करून टाकलेला आहे. माझं तर म्हणणं आहे की धनगर आरक्षणाचा लढा उभा राहील या भीतीपोटीच काही लोकांनी ओबीसीच्या माध्यमातून लढा उभा केलाय आणि धनगर समाजाचा लढ्याला बगल देण्याचं काम चालू केलेलं आहे. पण या ठिकाणी ऊर्जा घेऊन आपण आपला धनगर समाजाचा एसटीचा आरक्षणाचा लढा हा चालू ठेवला पाहिजे, हे या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे. आज ओबीसीच्या नावाखाली मराठा समाजामध्ये आपल्यामध्ये भांडणं लावायचा प्रयत्न केला जातोय. मराठीशाहीचा वसा आणि वरसा जपण्याचं काम जर खऱ्या अर्थाने कुणी केलं असेल तर राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी केलं. याचा साक्षीदार अख्खा इतिहास आहे, हे शोधून पहा. आपल्यामध्ये वाद लावून काही चार लोक आपली राजकीय पोळी भाजण्याच्या प्रयत्नात आहेत, परंतु मी म्हणतो या वादामध्ये न पडता जरी मराठा समाज एसटी आरक्षण ओबीसी आरक्षणमध्ये आला, 80% तर ऑलरेडी आलेलाच आहे, पण त्या गर्दीमध्ये बसण्यापेक्षा आपण आपल्या हक्काच्या एसटी आरक्षणासाठी लढू आणि एसटी आरक्षण मिळवू. आणि एसटी आरक्षण जर मिळवलं तर आज जे 4 आमदारासाठी झटतात ना, तुम्हाला 25 आपले आमदार दिसतात, एवढं मी ठामपणे सांगतो. बऱ्याचशा लोकांना माझा विरोध वाटत, माझं बोलणं चुकीचं वाटत असेल, तुम्ही कुणी कोणत्या पक्षात असून द्या, उद्या पडळकर साहेबाला जर मुख्यमंत्री करत असेल तर म्यास जाहीर पाठिंबा द्यायला तयार आहे, जाहीर त्याच्यासोबत जायला तयार आहे.
पण समाजाचा विचार व्हायला पाहिजे. उद्या प्रकाशांना जर मुख्यमंत्री करत असेल तर प्रकाशांना सोबत जायला तयार आहे. आणि अण्णा डांगेसोबत तर मी पहिल्यापासूनच आहे. अण्णा डांगे म्हणजे आमचे मार्गदर्शक. मी अण्णा डांगेंना अशा परिस्थितीमध्ये पाहिलेले की ऊन वर तळपतंय आणि त्या चौंडीमध्ये अशी भयान परिस्थिती, प्यायलाही पाणी नाही. आणि त्या ठिकाणी अण्णांनी चौंडीची निर्मिती केली. चौंडी आज एकदम, आज जी तुम्ही चौंडी पाहताय ही पूर्वी काहीच नव्हती एवढी. आज त्या ठिकाणी गेल्यानंतर माणसाला हालूशी वाटत नाही. त्याचं कारण एकमेव म्हणजे फक्त अण्णा आहे. आप्पा म्हणतात त्यांना, पण ते माझ्याकडे सॉरी चुकलं, आप्पा आहे. तर मित्र, मी तुम्हाला पुन्हा एकदा या राज्याभिषेक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणाहून मी आता होळला जाणार आहे, होळची माती कपाळाला लावणार आहे आणि त्या त्या ठिकाणाहून धनगर ST आरक्षणासाठी अख्ख्या महाराष्ट्रात एल्गार पुकारणार आहे. आणि मी इथनं गेल्यानंतर जाताना शशिकांतशी बोलन, लोक बाकी बऱ्याचशा लोकांशी चर्चा करणार आहे आणि यांना सगळ्यांना घेऊन ह्यांच्या आता आम्ही थोडं राजकारणात अलिप्त राहायचा प्रयत्न करतोय, पण ह्यांना घेऊन एक चळवळ उभी करणार आहे, एवढंच सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.